ए, या लावल्या दगडी लावल्यास काय इथं?
हा
दगडी लावल्यास का नाही तर
निवदाला चाललेत सगळे आता.
लावले
कुठं लावल्यात ना लावल्यात
येऊन लावतो आता आहे मी गुरुवार शुक्रवार पर्यंत.
हे बघ, हे बघ लोक किती चाललीत ते. ते म्हणतात ना नाही ना, म्हणून आपल्या जाऊन अडकवलं पाहिजे. येतोय ते राखा नाही ना देतोय.
ओ गाण्या कोण आहे? संत्या
ए संध्या ये लवकर. अजून जाते जाईन ना आतमध्ये.
नाही जाणार ते.
जाते जाते.
हा भाई फायनली पोचलो मंदिरात. हा मंदिर आलं.
हे काय रे तुझं तुझं आहे का ते?
ते माझं आहे, ते माझं आहे.
तुझं ते व्हिडिओ शूटिंग चालू हे काय उचले ना राजा उचले.
हम्म शिजला का भात? भात शिजलाय आता.
आता ठेवलाय भात.
मस्त मस्त. मी आली किती वाजता? सहाला आली हो काय? नीट नीट नीट, पद्धतशीर, एकदम पद्धतशीर. हा शाबास. हा चल चलो. चार कोंबडे तीन पिल्लं. गाणी चालूच आहे वाटतं अजून.
गाडी बंद नाही गेली.
हा
गाडी चालूच आहे. हो, तुला शूट काढायचे, जा पुढे पण.
हा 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 सकाळ सकाळी ऊन लागतंय.
तू असंच घेतो का? अरे अरे तुझं ते सेल्फी स्टिक बघ तिकडे पाठी ठेवलं.
हा ती गाडीत असू दे, नंतर लागेल आपल्याला.
ते हे
तर मंडळी मंदिरामध्ये सामान ठेवलं आहे सगळं आणि त्यानंतर मग दादासोबत गोवल्यामध्ये आलो आहे. सो तिथे आपल्या सुशील दादाकडं आपले सगळे कोंबडे वगैरे ठेवलेत नवसाचे, तर ते घेऊन जायचं आपल्या खांडसला मंदिरामध्ये.
आम्ही परवाच आलो, गुरुवारीच आलो मी. हो हो हो, बरं बरं, तुम्ही परत ना.
आणि मग इथून आपण ते घेऊ आणि मग जाऊ.
चला. हो मम्मी आली परवा आलेलो आम्ही, पण तुम्ही आम्हाला नव्हतं माहिती तुम्ही आहेत म्हणून.
ठीक आहे, गोवले गावात आलो आहे.
परवा रात्री आलेलो पण नाही नाही, परवा येऊन गेलो आम्ही.
हे बघा गोवले गाव कसं आहे, आपल्यासारखंच आहे, काय वेगळं नाही त्याच्यामध्ये.
अरे ते कोंबडे
फायनली पोहोचलो आपल्या दादाच्या घरी. आता तिथं उभा आहे
काय मग कसे आहात मंडळी?
एकदम मस्त. <laughs> तुम्ही कशा आहात?
आज कोंबडा
गेला ना
हो, कोंबडा स्पेशल.
स्पेशल कोंबडा राखण
हम्म कुठं आहेत, कुठं ठेवलेत कुठं?
कोंबड्या आहेत.
हा लय
असेल तर दे वहिनी, चहा असेल तर द्या.
अरे हा तुझं विसरून गेला लावायला.
पण रक्त लय रक्त लय घुसलं पण.
थोडंसं पकड, हे पकड जरा, हे पकड जरा.
अचानक कापलं ना ते म्हणून.
इथं पकडू.
कपडे कट करतो ती आहे का सोनी बँडेज दुसरी?
सावकाश.
कुठे गेला? थोडा वेळ जरा.
हम्म.
आणि काही गोळ्या बिळ्या पण द्या त्याला,
गोळ्या देऊ, आहेत गोळ्या आपल्याकडे.
कसं तरी होतंय.
हात धु, हात धु, हात धु. सामान कुठे ठेवलं दादा?
सामान आहे.
अरे सामान तिकडे आहे, चला ए चला पहिले कोंबडी घ्या ताब्यात.
सामान हो बरं.
चला,
कुठे कोंबडे कोंबड्या?
ती नुसती गडबडी नाही चालणार नुसती.
कुठं आहेत कुठं कोंबडे?
बघ दुसरा
बाबा आला. अच्छा असं आहे का? मला वाटलं इथून उघडायला लागतं तुला.
पकडा पकडा पटापट,
फायटर बिटर नाहीत ना आता आपले पण नाही.
फायटरच येते.
फायटर आहे फायटर.
चलो एक तर आलाय बाहेर.
पकडायचा कसा?
थांब थांब थांब
कोंबडा कुठे गेलं सगळे?
थांब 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 थांब.
जरा बांधाय बघा दोन अजून.
चल
कामावर जायचंय मला.
माझ्याकडे बघ,
हे तुमचं काढून ठेवलेत का एवढं? नाही, एक त्यातलं एक तलंग आणि एक कॅन्सल झाले.
कॅन्सल झाली का?
हम्म, ते पाच कोंबडी सांगितले होते ना, चार कोंबडे आणि तीन तलंग.
हम्म.
मला बघ कुठला पाहिजे आता यातला.
थंबनेल घे नीट.
फोटो काढू का?
फोटो काढतो.
इथनं तर काढ.
थंबनेल.
कसं करते ते? किती आहे? तीन झाले ना?
तीन झाले.
तीन झाले.
आता अजून एक लागेल ना.
तो अजून डबल सेम.
कुठला काढू?
बापरे,
हा तो बघ, हा नाही तर दोन्ही तो बघ, बघ इकडे जरा.
वजन झाले.
तो छोटा आहे.
तो थोडा माझाच घे मग. तो बघ, दोन्ही पण सेमच वाटतात मला आता.
तीन झाले, अजून एक चार आणि तीन किलो. पण ह्याचे कशी एवढी?
तो बघ छोटा.
तू आहेस की?
मी घेईन, तू फक्त नीट व्हिडिओ काढ आपली बस.
हा
बकरा पण आहे इथं.
हा बकरा पण आहे.
बकरा पुढच्या वर्षी हो तुझ्या लग्नात, <laughs> तुझ्या गोंधळाला घ्यायला लागेल.
आपल्या गोंधळांच्या इकडेच होता.
हा आहे, एक द्या एक द्या.
तुम्ही आणले तर अजून दोन तीन द्या. नाही, एक नाही, तीन लागतील तलंगी ना. आता लगेच करताय का?
काय
उगाच?
हो मग निघायचं ना रे लगेच आम्हा पण.
हो, मंदिरातच गेलोय खाली.
करायला कोण आणले की कोण आहे?
हा अरे असेल आता कोण ना कोणतरी आहेच ना.
गावात
आहेत गावातली भरपूर आहेत.
बाकी बनवतो तर आपणच ना, सर्व पप्पा काका वगैरे बनवतो ना. फक्त ते देवाला बोलायला साठी ते दुसरं लागतात ना कोण.
ठीक आहे.
पिल्लू आहे वय.
हो हे
एक काळे तरंग आहे.
एवढ्यांची आज मर्डर होणार ना.
आज सहा मर्डर होणार.
हे आमचेच आहे गावात सात आठ निव नवस आहेत आज.
बघा.
नाही पण आज एवढ्यांचा जीव घेणार तुम्ही.
काय करायचं आपल्याला, जगायचं तर काय करायचं? <laughs> कोणाला तरी मारायला लागणार. पूर्वीच्या प्रथा आहेत, बाकी काय. हो हो हो,
काय नाही करते रे.
नाही चावणार ते. ते
अरे चावत नाही ती, आवडवते.
अरे अरे
पाय घेशील हातात काढून,
अरे अरे ते एकदा खोकाळी लागली म्हटलं ही पण चोच मारायची.
बाकी जाईल ती.
इथं एक आले.
हे घे हिला.
बसणार नाही आता, थांब ह्याच्यात टाक.
आता दोन राहिल्या.
नाही, खालीच ठेव ना, जाऊ दे ना.
काय पळणार
बांधले तरी आता नाही पडणार.
दोन दोन एकत्र सगळ्यांना अशी बांधली असती आणि खांद्यावर घेतली असती.
त्यांना वरती सोडा मी. हा, हे ठेवा वरती.
एक.
कॅन्सल झालं त्यांचं. तीन अं, तलंगे घेतलेत आणि चार कोंबडे. त्याची चावी कुठे आहे?
चलो. हा तर मंडळी दादाकडनं सगळ्या कोंबड्या घेतल्यात, आता चाललोय परत खांडजमध्ये. आणि आता बघ बघ हो ओके, आता चाललोय परत आपल्या मंदिरात खांडजला आणि तिथं जाऊन आपला नवस आज पूर्ण करून टाकायचा.
खांडत नाही देवळात.
वर्षाची राखण आहे, द्यायला लागते दरवर्षी, काय करायचं. चला
जाऊ दे वरती.
गाडी आली वाटतं, आवाज येतोय. हा वजन यांच्यात हात दुखायला लागले.
ओढ घेऊन आले गाडी पाशी.
हा या ना, आणि पांजी पण आहे गावात.
या या या. भाऊ बाबा,
पद्धतशीर ठेवले गाडी दादा. ठीक आहे चला येऊ का, bye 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 bye.
चार कोंबडे आणि तीन तलंगे. चला, bye bye.
तर मंडळी फायनली सगळे कोंबडे घेतले दादाच्या घरनं आणि आता गाडीत ठेवलेत. सो आता निघतोय आपल्या खांडजला जायला आपल्या मंदिरामध्ये ग्रामदेवतेच्या, आणि तिथं जाऊन आपला नवस द्यायचा आहे. सो काका वगैरे सगळे तिथे गेलेत, तयारी चालू आहे सगळी निव नवसाची. आम्ही कोंबड्या घ्यायला गोवल्या गावात आलो होतो. ठीक आहे. सो आता चाललो आहे, कोंबडे घेतलेत, वहिनींना भेटलो, दादाला भेटलो, कोंबडे घेतले आणि आता निघालो परत. सो आता तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो त्यांचा पुढं काय. तुम्हाला माहितीच आहे, गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघितले असणार राखणाची, दरवर्षाची राखण असते, ह्याही वर्षी आहे ती. सो करून जायचं आपल्याला. ठीक आहे चला. ओ मामा
तुमचाच नंबर आहे ना तो? तो इकडेच नंबर आहे ना? मी फोन करतो मग खाली.
चालेल चला, कम्फर्टेबल बसा बाई, काय काय चिंता करू नका. ठीक आहे, कुतू नकोस.
दादा मला शांतच बसायचं, खाली जाऊन वरड वरड वरडायचं.
ही दोघं आहेत, ही दोघं शांत आहेत.
एक गणेश काकांना फोन लावायचा.
गणेश काका ना.
चला पटापट आता जाऊ मस्तपैकी खांडजला, नवस देऊ, निवत खाऊ. ठीक आहे.
आवाज येतोय का?
आहा वाव, व्ह्यू कसला आहे बघ, घाटासारखा एकदम
हॅलो. हा हॅलो
ओपन एकदम पूर्णपणे.
हॅलो
वाव, संध्याकाळचं भारी वाटत असेल ना इकडं सनसेटच्या टायमाला.
हॅलो. काका बोलतो की ते अं, दोन एक
वा वा, मस्त सह्याद्रीच्या पर्वतरांगा हे आपली ते.
का मी काय बोलतो, अं, तुम्ही एकदम.
वा, ती बघा आपली नदी, नदी बघा सुकले पार. पावसाळ्यात मजा येते यार, पावसाळ्यात काय व्ह्यू असतो.
बाबा बरेच ना.
अय इकडे इकडे गेल्या टाइम आला तर किती लहान होता. ए इकडे
अरे लाव रे.
घाबरतोय का? <laughs> हो का?
चल दादा.
ये इकडे ये ये बाबा बरे ना? ये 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 इकडे ये ये. <laughs> घाबरतोय तो. चला
अरे हा का तो? इथे नेटवर्क आहे की नाही?
ये
हे निघालं का रे बाळा? का रे हे निघालं रे?
हा हा रे निघाले रे, परवा लावले रे.
ये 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 इकडे.
कसं काय निघालं रे हे?
अय
हा उगाच लावलं ते, दिले त्याने ते लावायला, तो बोललाय आता लावतो त्याला ते गेल्या तिकडे गेलो, तिकडे गेलो ते लावायला
ये इकडं ये, घाबरतोय कशाला? ये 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 इथे ये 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 बाबा.
तुझ्यातलं.
<laughs>
चल.
काकांना. हा
घाबरते. ये या.
चल दादा बाय, सावकाश जा.
चलो
हा बाय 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 बाय.
चलो bye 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 bye. जा घरी, वाड्यात जा. चलो फायनली पोहोच गए वापस.
पोंगाईला झारले होते ना, पण पोंगाईला झारले होते पण.
हम्म हम्म लावून आणली असं ना आजच्यासाठी, हेच बोलो एवढं. तर मंडळी फायनली परत मंदिरात पोहोचलो आपल्या खांडजला. खांड गाव आपलं वरती आहे, मंदिर आपलं खालती आहे. गोयल्यातनं आलो. हा दादा गाडी पार्क करतोय. परत पोचलो. आता बघू इथे काय आलं तर. आज भरपूर जणांचे नवस आहेत, सो सगळे आले तिथे, आपण पण आलोय. सगळं दाखवतो तुम्हाला. अरे वा वा वा, अरे वा वा वा.
अरे शेणत्या कुठं आहे? ते पाणी एवढं होता म्हणजे झाला हे केक चांगले का?
शांत्या बाबा म्हणतो झाला.
हो मुलं जमतंय ना?
हा.
हा कसं वाटतंय आज? ह्याला तर मी पहिल्यांदा बघितलं आज. हा हा आलेला, हा बुवा होता ना? नाही,
नाही ते
आता कार्यकर्ता झालाय, आता हातभार लावलाय बाई त्यांनी, आता काय ऐकत नाही. दरवर्षी आता राखण.
नाही, दरवर्षी दरवर्षी असतो मी.
हा असतोस?
कोंबडा देऊ दे.
अरे व्हिडिओ चालू आहे.
तुम्ही गाडी आणली? नाही,
हो का नाही? कसं काय राखण द्यायला आलायस?
ती मुरलीची गाडी नाही. मुलीची गाडी किती वाजता येते?
हा किती कोंबडे आहेत?
आली असेल मग ते आरामशीर जाते. निघते किती वाजता? चार वाजता निघते.
एकच आहे तुमचा आणि यांचा
तुम्ही अर्ध्याच्या गाडी गेली तरी काय हरकत नाही.
एकत्र आहे का?
नाही तर अर्धा मागून घेऊ तर भले अर्धा एक एक वाजला तरी काय टेन्शन टेन्शन ना.
बरं आहे, चल.
ते मुलाच्या कसं इथून गेलं तर तिथं थांबायला लागतं.
चार
खाल्ला ना आता किती खायचा? खाल्ला खाल्ला.
तुला काय खातो? खाय बघ, काय बघ.
खाल्ला खाल्ला, दोन खाल्ले.
याच्या निघून आलं.
अरे हात दोन्ही आहे. अरे इकडे पाणी आहे बच्चा. इकडे पाणी आहे, तिकडे कुठे जातो? इकडे कुठे पाणी असेल ना? नळ थोडी इथं.
काका हे आलं.
या आता काय हड्ड्या झालं सर्वांचं, या आता तिथून माझा व्हिडिओ काढतो.
हम्म?
ये वाढायला लागेल एकाने.
कुडूप नको खातोयस तो.
आणा काका इथं.
ताटच घ्या आता.
ठेवा इथंच काका. हा ठेवलेच पप्पा ते. ते काय पप्पा?
आहेत आहेत भरपूर आहेत.
हो. काय करत एवढी पानं?
वा
बघ आम्ही मटण कसं खातो का.
हा, मोठे मोठे आहेत रे पीस.
अरे बोल.
डोळे दिले इथं.
वा मजा आली बाई.
नीट सोलत नाही काय नाही इथले आणि.
वर्षाची राखण. हा घेतो घेतो, थांबा, हे संपू द्या पहिलं.
थांबा ना माझे.
घेत नाही ना खारे.
घेत नाही ते पण घेत नाही.
मी घेतो अजून एक तुम्हाला देतो सगळं.
बस झाला काका, भरपूर टाकला.
हा, बस झालं, पोट भरलं, पोट भरलं.
ते नरम वरती पण ठेवायचं बाबा.
हा द्या द्या,
हा वरती ठेवा मानव बस.
काय येईल ते घ्या बाबा. हा, शोधत नाही बसलो. ते खाली पडलं बघ.
माझं आहे का?
मी लय घेतलं.
याला वेगळं लागेल आता.
घेत नाही एक एकदा.
कोमलो.
हे घे, हे बघ. नाही पाहिजे. हे बघ, हे घे तुला.
अरे खा.
हे घे, अरे तुला असं लागतं तो.
हम्म. वा, निवद चांगला झाला आपला. कुठं फिका झालाय?
हम्म?
हा मस्त झालाय.
काय
आपल्या
आता काय मिक्स झालं चालेल ना, आता काय झालं ना काय मग आपलंच आहे ते सर्व.
पण तो आपला होता काय? तो आपला होता, तो आपला होता. छोट्या छोट्या नाही, छोट्या ह्याच्यातला, छोट्या टोपातला होता तो.
तर मंडळी फायनली आपला निवद नवस देऊन झालाय. आता निवद खायला बसलोय. लय भूक लागले, लय काम केले.
होता ते होतं ना मांदा
आपला झाला चांगला.
आपला आपला बघितला, आपला पिकवता पण चांगला आला.
हा दूर निघाला बाई
दूर माझ्या डोळे हे झालं.
डोळ्यांना पण आणि हम्म तिकडे.
तिखट आहे रे, पण चांगला आला. आणि आपल्या ह्याचा भेटीचा होता पूर्ण ह्याचा. तू म्हणतो.
तर मंडळी फायनली नवस दिलाय आपण, निवद खाल्ला, सगळं झालं, सगळी घरी गेली.
आणि निघालो.
आता आम्ही चाललोय शेवटला गाडीत. बाकीचे आहेत एक बाकी अजून ते करतायत. आम्ही चाललोय तिघ जण घरी परत वरती, कारण तो निवद घरी पण द्यायचा आपला.
अरे ते ते काय ठेवलं ते काय पंखा लावलास काय?
घरी देऊन परत थोडासा गावात पण वाटायचा आहे. आणि बस
काय सकाळी चालू लावायचं
गावात पण निवद वाटायचा आहे, घरचे खातील. सो पटकन चाललोय घरी. गावात आज पांजी पण आहे, तिचा पण दाखवतो तुम्हाला.
पांजी
हो पांजी आहे ना गावात आज. मेंढरं आहे, मेंढरं आणलंय, मेंढरं कापायला. आणि संध्याकाळी गोंधळ पण आहे खालच्या वाड्यात आहे.
कोणाचं आहे? खाली
सो हा
आमच्या गावचा खूप भारी, सुंदर, बिन तेलाचा, बिन मसाल्याचा.
कसा झाला निवद? हा टोप संपवायचा तुम्हाला चौघी पाच जणींनाच.
ओमला पण आहे सांगितलं.
असं गावभर जाऊन वाटायला लागतंय निवद आमच्या बच्चाला. प्रणय शेठ
हा उचल नीट थोडं.
काढून घे ताट आणायला सांग मायका, ताट आण बाळा एकदा.
घरोघरी जाऊन असा निवद वाटला जातो मंडळी गावामध्ये. आणि ते जबाबदारी यावर्षी प्रणय मोरे यांच्यावर जबाबदारी पडले, त्याच पार पाडते.
आणि तू ये व्हिडिओ काढायला आमची.
बरं बोला बोला, काय बोलताय?
व्हिडिओ काढतो.
हो बोलो, कसं काय?
आण.
हां अरे लाजला लाजला. <laughs> जमतंय ना गावाला? नाही मायका हिला जमत असेल.
आणि
हिचं नाव काय? काय हिचं नाव?
रोना किशोर मोरे.
हा कोण?
रोना किशोर मोरे.
हा तुझं
अनुष्का किशोर मोरे.
तुझं तुझं माहिती आहे मला, बोल.
माहिका.
काय?
माहिका किशोर मोरे.
हा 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 जमतंय ना गावाला का नाही जमत? काय रे जमतंय ना? जमतंय ना? हुशार आहे. हो झाले बच्चू, जबाबदारी संपली तुझी?
जबाबदारी संपली बाबा.
अजून आहे, अजून खालच्या वाड्यात पण जायचं आहे.
दहा दिवस.
<laughs>
कोणाला पाहिजे असेल तर सगळं फ्री मध्ये मिळतं इथं.
ही दारची भाजी, कसली भाजी?
पैसे नाही भेटत. हा,
दारचीच भाजी. भाजी पाहिजे असेल तर संपर्क साधा.
ते काय?
हे बघा, या आजीनं संपर्क साधा.
कॉन्ट्रॅक्ट घेतात
त्या आजी
भाजी लावायचा.
त्या आजी कोण?
हा
कशाला? हा सकाळी न्यायला होय. अहो ते राहते का?
ए नाच ना ए ए बोऱ्या, अरे नाच नाच, अरे नाच. चलो बाय बाय. आशे आहेत. हा चला निघायचं आता मुंबईला. मुंबईला चला परत. चलो मुंबई, चलो bye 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 bye. जायचं वय. चलो मुंबई. तर मंडळी फायनली निघालोय मुंबईला. आपला गावचा प्रवास, गावची सुट्टी संपली, गावी मजा केली खूप. आता निघालोय फायनली मुंबईला. चला आता आता वर्षभर काम करायचं, परत पुढच्या मे महिन्यामध्ये गावी यायचं.
बिल भरताना वांदा विंदा करा.
गप का ना गप खावत नाही होय.
किती मागवल्या? दोन मागवल्या.
चलो बाय, होटल में पहुंच गए. चलो बिल भरो.